नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, चला तर ऐकू एक समानतेच्या मुद्द्यावरील माझी एक रचना. शीर्षक आहे समानतेच्या वाटा. जाती धर्मांच्या पाडून भिंती, जाती धर्माच्या पाडून भिंती, समानता ही स्थिर व्हावी. जाती धर्मांच्या पाडून भिंती, समानता ही स्थिर व्हावी. नको उच नीचच्या सीमा रेषा, मानवता सर्वत्र नांदावी. जाती धर्माच्या पाडून भिंती, समानता ही स्थिर व्हावी. नको उच नीचच्या सीमा रेषा, मानवता सर्वत्र नांदावी. धर्माधर्मात नको अंतर, धर्माधर्मात नकोच अंतर, मधली रेघ पुसून जावी. धर्माधर्मात नकोच अंतर, मधली रेघ पुसून जावी. स्त्री पुरुष हीच जात समाजात दृढ व्हावी. धर्माधर्मात नकोच अंतर, मधली रेघ पुसून जावी. स्त्री पुरुष हीच एक जात समाजात दृढ व्हावी. करता घडविता साऱ्यांचा एकच आहे तो ईश्वर. करता घडविता साऱ्यांचा एकच आहे तो ईश्वर. देतो साऱ्यांना समान सारे, तेच रक्त आणि तेच शरीर. करता घडविता साऱ्यांचा एकच आहे तो ईश्वर. देतो साऱ्यांना समान सारे, तेच रक्त आणि तेच शरीर. मग कशास करावयाचा जाती धर्मात भेदभाव? मग कशास करावयाचा जाती धर्मात भेदभाव? साऱ्यांसाठी एकच न्याय, एकाच पंक्तीत रंक राव. मग कशास करावयाचा जाती धर्मात भेदभाव? साऱ्यांसाठी एकच न्याय, एकाच पंक्तीत रंक राव. जाती धर्मांच्या कशास कुबड्या, जाती धर्मांच्या कशास कुबड्या, समान संधी सर्वा हवी. जाती धर्मांच्या कशास कुबड्या, समान संधी सर्वा हवी. रक्षण संरक्षण नकोच काही, कष्टाला पर्याय नाही. आरक्षण संरक्षण नकोच काही, कष्टाला पर्याय नाही. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.